नमस्कार मंडळी, Malwani Parab तुमच्या चॅनलमध्ये स्वागत असा. येवा मंडळी, कोकण आपलेच असा. चला मंडळी, पालेभाजी लावतो आम्ही, पालेभाजी लावतो. जय मग दाखवते.
गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, आपला कोचरेचा जा काम चालू होता विहिरीचा, ता कालच संपला. मग आता आजचो दिवस आमकां वेळ आसा. मग आमी आज आपल्या फार्मवरती इलो, जी कोचरेमध्ये प्रसाददादांनी आपणाक जाळी दिलेल्यानी, ती जाळी आपण आज उपयोगात कशी आणणार आहोत तर तो तुमकां दाखवतोय. या फार्मवरती आज बरीच कामं आहेत पेंडिंग, ती आता आम्ही आज पूर्ण करण्याचा प्रयत्न करतलो, कारण उद्या आपणाक दुसऱ्या ठिकाणी जावचा कामासाठी. चला मग बघूया. मित्रांनो, खानान थंय आमी आता वाफो तयार करतो. आमकां भाजी लावची हा आणि ह्या एरियामध्ये माकडांचो भरपूर त्रास हा. ह्या एरियामध्ये म्हणण्यापेक्षा आपल्या सिंधुदुर्गात सध्या माकडांनी थैमान घातलेला. तर त्या माकडांका लांब ठेवून कशी भाजी पिकवता येईल त्याच्यासाठी आम्ही जाळी घेऊन इलो. त्या जाळीचो उपयोग करून आम्ही ती भाजी तयार करतलो. आम्ही आता इथे बांबू तोडलो, ते बांबू आम्ही वाफ्याच्या कडेन लावतलो आणि तेका जाळी मारतलो, म्हणजे जेणेकरून माकड आतमध्ये शिरकाव करूचे नाही. हे बघा, तुमका आमची बांबू दाखवतोय. हे बघा, ही बांबू जी आहेत ना ती बाहेरची जाता आणि ह्यांची वाढ खूप मोठ्या प्रमाणात होता, म्हणजे कमी वेळेत जास्त उंची ही झाडा घेतात. पूर्वी ह्या आमच्याकडे ह्यांका कनक म्हणतात, कनक. तुमच्याकडे हेका काय नाव असतात तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, खूप मोठी होता ती. आणि ह्यांचो कलर जो पिवळो दिसता ना, ही ॲक्च्युली म्हणजे लहानपणापासूनच पिवळ्या कलरची असतात. आणि आपल्या सिंधुदुर्गात म्हणजे आमच्या भागात जी मिळतात ना त्यांका कलर हिरवो असता. तुम्ही बघू शकता. आता ह्या ज्या झाड आहे ना, ह्या जा झाड आहे ना, ता 15 दिवसापूर्वी एवढा एवढा म्हणजे 6-7 फूट होता. आता आता कमीत कमी ना 20-25 फुटाच्या वरती गेला. ह्याची वाढ खूप कमी वेळेत लवकर प्रमाणात होता.
अशी वेगळी जात आहे. काकांका विचारते कुठली जात आहे ती, तुमका नक्की सांगान. हे बघा, इकडे पण लावलेले आहेत भरपूर. ह्या बांबूंचो पहिलो उपयोग करीत तो लोक म्हणजे त्यावेळी घरासाठी किंवा जनावरांका गोट्यासाठी वगैरे ह्याचो उपयोग व्हायचो चांगल्या प्रकारे. आपण इकडे लावलेले आहेत हे. हे बघा, बघू शकतास तुम्ही. तर मित्रांनो, भाजीसाठीचो वाफो आता आपलो तयार होत इलेलो हा. हा, मस्त. चल.
दादा, वरती काय करतोय? दादा.
बोलतोय बोलतोय, काम करतोय ना तो.
वरती काय करतोय?
<laughs> नारळाचं झाड कापायचं आहे ना, त्याचं जे जुनी झालेली आहेत ना फांद्या, तो तोडतोय.
आणि
जावळ जावळ चावळ सुकलेली तोडतोय तो. सावकाश कर म्हणून सांग काम.
सावकाश कर.
काय झाला वरती? कशाला? काका तुका हय सोडून गेल्यात वाटता सगळ्यांना देखरेख ठेवू. आ घरी सोडू तुला? इथे मजा येते. काय करायचं तुला? नको बसू नको, पडशील. मगाशी काय बोललेलास तू ते येवा काहीतरी?
तेव्हा म्हणजे कोकण आपलंच असे.
अरे वा, आवडता कोकण तुका? काय सांगत?
कोकणचंच वाघ आहे मी.
कोकणचं कोण ह?
वाघ.
वाघ तू? अरे देवा. आणि हत ते बाकीचे वाघ ते नाराज होतीत. <laughs> बसलास तू स्वतः. हा, उमले उमले असती हा बघ आजूबाजूक.
नाही.
नाही ना? बस मग.
दादा, तुला मालवणी येतं?
नाही येत, शिकतलो तो. तू शिकवशील त्याला?
हो.
कसा बोलायचा मालवणी? काय बोलतलं मालवणीत?
येवा माशा.
खंय चल्लास?
खंय चललास?
मासे खावा यावा.
मासे खावा यावा.
असा शिकवतलं?
हा.
ठीक आहे. तिकडे मी ते काय काम चालू आता बघतोय हा.
मी पण.
ते भाजीचं आता होई तिला पुरा. तू इथून बघ हा.
हा.
जाऊ तिकडे बघू.
हा.
बाय बाय कर.
Bye bye.
थोड्या वेळानं भेटू.
थोड्या वेळानं भेटू.
<laughs> चल. आमचो कोपरो आता तयार झालो हा. आता फक्त बांबू आणि जाळी मारूची फक्त बाकी रवली हा. ही बघा, फणसाची पाच वेगवेगळी कलमा असत, त्यांच्यासाठी खड्डे मारूचे असत.
आपल्या फार्मवरचे हे तीन देशी गायी असत. ये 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 ये. जा, लाव लाव लाव, जा जा, चाटणार. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने देशी गाईला राज्यमाता, गोमाता असा दर्जा दिला आहे आणि गेले कित्येक वर्षापासून आपले काका काकी गोमातांचा सांभाळ करत आहेत, त्यांच्यावर प्रेम करत आहेत आणि ही हिंदू संस्कृती जपत आहेत. हे सगळं बघून खूप छान वाटतं. तर मित्रांनो, आता आपलो रुपेनभाई शेळी काढूक माडावर चढलो. दोन हाताने पकड, हळू हळू. अरे ताकद हा. काकांनी माहीरच्या हातात एक नारळ दिल्याने आता आम्ही घरात जेवूक जातो. ये इथून जा. मंडळी, आताच आपण जेवण बिवून इलो आणि फणसाची जी 5 आपण कलमं आणली आहेत, त्या कलमांसाठी 5 खड्डे मारूचे आहेत. ते 7 दिवस त्याच्यात मशागत केली जातली, त्याच्यानंतर ती झाडं लावची आहेत. मग ते आता 3 खड्डे पुरे झाले आहेत, अजून 2 बाकी आहेत. हे बघा, हे खड्डे 2-2 फुटाचे मारलेले आहेत. हो एक इकडे एक, पुढे एक, त्या साईडला एक. हा टोटल 5 खड्डे आपणाक मारायचे आहेत. चौथो चालू हा, पाचवो होऊन जाईल तासभरात. तर मंडळी, आता संध्याकाळचे 5 वाजत इलेले आहेत आणि आमची काकी चहा आणि नाश्ता घेऊन इलेली आहे. आपण आता जाऊया, चाय बी पिऊया. 6 वाजेपर्यंत काय होईल तितकं काम करू. चहा बघूया या. आंब्याच्या कलमांका चांगलो मोहर इलो हा बघा. लवकरच ह्याच्यावर जीवामृतची फवारणी करूची असा.
खड्डे पूर्ण झाल्यावर सगळे खड्डे आता आपण भाजून घेतले असत. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 7 वाजत इलेले हत आणि आज आपला फार्मवरचा काम जवळपास बराच झालेला असा. बाकी उर्वरित आता आपण यानंतर 2 दिवसानंतर करू. आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करतोय. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.